निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
नाभिक समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारा तरुण योद्धा योगेश शिंदे. नाभिक समाजाच्या उन्नतीसाठी महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ सतत प्रयत्नशील असतं. महामंडळाचे राज्याध्यक्ष दत्ताशेठ अनारसे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यात समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी महामंडळाचे पदाधिकारी प्रयत्न करत आहेत. असेच उत्तरनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष योगेश शेठ शिंदे जिल्ह्यात नाभिक समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत. योगेश शिंदे यांचा संपूर्ण उत्तरनगर जिल्ह्यात मोठा जनसंपर्क आहे. आपला साधा आणि सरळ असा स्मितभाषी स्वभावाने समोरच्या व्यक्ती त्यांच्याकडे आपोआप आकर्षित होत असतात. नाभिक समाजाच्या व्यतिरिक्त अन्य समाजाचे लोक देखील योगेश भाऊंचे नेतृत्व व कर्तृत्व मान्य करतात. आपली कर्मभूमी असलेल्या शिर्डी येथे त्यांचा मोठा परिवार आहे, मित्रपरिवार आहे. शिर्डी हे एक आंतरराष्ट्रीय धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी जगभरातील भक्तगण येत असतात. यावेळी अशा काही भक्तांची सेवा योगेश भाऊ करत असतात. नाभिक समाजाचे कुणीही शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी गेले तर योगेश भाऊ त्यांना पाहुणचार केल्याशिवाय सोडत नाहीत. ही त्यांची एक वेगळी ख्याती आहे. योगेश भाऊंनी आपल्या नाभिक बांधवांची शिर्डी येथे आल्यानंतर कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी शिर्डी येथे एक भव्य असं श्री संत सेना भवनाची स्थापना केली आहे. लवकरच या वास्तूचं लोकार्पण देखील होणार आहे. असं हे सर्वसमावेशक नेतृत्व म्हणजे योगेश शिंदे यांना ओळखलं जातंय. आज या विभूतीचा वाढदिवस म्हणून हा सगळा लेख प्रपंच आहे. योगेश भाऊंना बालवयातच समाजसेवेची आवड होती. नाभिक समाजाची शासन स्तरावर व सामाजिक स्तरावर होणारी कुचंबना त्यांना बघवत नव्हती. अल्पसंख्याक व आर्थिकदृष्ट्या सक्षम नसताना देखील शासन स्तरावर आपला समाज दुर्लक्षित का असा प्रश्न त्यांच्यापुढे येत होता. समाजाला दिशा देण्यासाठी समाजाची दशा या माणसाने समजून घेतली व तेव्हापासून आजतागायत ही लढाई आपल्या समाज बांधवांसाठी सुरू आहे. यावेळी अनेकदा मोर्चा, उपोषण, इतर आंदोलनांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्यास त्यांनी सुरुवात केली. महामंडळाचे अध्यक्ष दत्ताशेठ अनारसे, महामंडळाचे नेते विकास मदने, अहिल्यादेवी नगरचे दक्षिण जिल्हाध्यक्ष शांताराम राऊत, महिला जिल्हाध्यक्षा प्रियंका जाधव, बाळासाहेब व्यवहारे, संगमनेर तालुकाध्यक्ष बाबासाहेब जाधव यांच्या सहकार्यानं संपूर्ण नगर जिल्ह्यात संघटनेची मोठ बांधली आहे. अशा या नेतृत्वाचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतो आहे. आई जगदंब योगेश भाऊंना उदंड असं आयुष्य देव हीच आई जगदंब चरणी प्रार्थना. लाख गेले तरी चालेल, पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. भाऊ, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच Rajsatta News परिवाराकडून सदिच्छा.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.